वसमत येथे तालुकास्तरीय पाणी गुणवत्ता प्रशिक्षण संपन्न. जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद हिंगोली व पंचायत समिती वसमत यांच्या वतीने प्रसाद मंगल कार्यालय, परभणी रोड, वसमत येथे तालुकास्तरीय पाणी गुणवत्ता विषयक प्रशिक्षण कार्यशाळा दिनांक बावीस जानेवारी रोजी माननीय गट विकास अधिकारी श्री तोटावाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी श्री सुनीलजी अंभुरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर काळे, उपविभागीय अभियंता श्री नांदे, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग वसमत तालुका विस्तार अधिकारी श्री छत्रपती चव्हाण, श्री माधव सूर्यवंशी, जिल्हा स्तरावरील जल निरीक्षक श्री महेश थोरकर, एच आर डी सल्लागार श्री राजेंद्र सरकटे, सीबीसीडी तज्ज्ञ श्री प्रथमेश धोंगडे, बी आर सी किंवा C R C Shri B C Khandare यांची उपस्थिती होती. सदरील कार्यशाळेत भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा येथील प्रफुल्ल विनकरे यांनी पाणी गुणवत्ता विषयक एफ टी के किटच्या माध्यमातून पाणी स्तरावर गाव स्तरावरील पाणी नमुने तपासणीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनामुळे दूषित पाणी तप दूषित पाणी नमुना तपासणी गाव स्तरावर तात्काळ उपलब्ध होऊन दूषित पाणी शुद्धीकरण करता लवकरात लवकर करता यावे आणि जोखीम टाळता येईल, असा उद्देश कार्यशाळेच्या निमित्ताने व्यक्त करण्यात आला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर काळे व उपविभागीय अभियंता श्री नांदे यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी प्रशिक्षणाला ग्रामपंचायत अधिकारी, आरोग्य सेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, आशा गट प्रवर्तकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. प्रशिक्षण देण्यासाठी श्री थोरकर, श्री विठ्ठल बोराडे यांनी प्रशिक्षणार्थींना प्रात्यक्षिकाद्वारे प्रशिक्षण दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बी सी खंदारे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी रविकुमार खिराडे, दादाराव अहिरे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.